मरणानंतरही आपले शरीर कुणाच्या जीवनाचं कारण ठरू शकते. डोळे, किडनी, यकृत, हृदय यांसारख्या अवयवांचे दान ही केवळ एक वैद्यकीय प्रक्रिया नसून ती समाजातील सर्वात मोठी मानवसेवा आहे, असं भावनिक प्रतिपादन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी ठाण्यात केले. राज्यभरात 3 ते 15 ऑगस्ट या कालावधीत सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे अवयवदान पंधरवडा चळवळ म्हणून राबवली जात आहे. याच पार्श्वभूमीवर ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयात जनजागृतीसाठी विशेष उपक्रमांची सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी, नर्सिंग स्टाफ, स्वयंसेवी संस्था, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अवयवदानामध्ये समाजाचा सहभाग वाढवण्याची गरज आहे. सध्या प्रतीक्षा यादीत हजारो रुग्ण आहेत, त्यांच्यासाठी प्रत्येक अवयवदानाचे मूल्य अमूल्य आहे, असंही डॉक्टर पवार यांनी सांगितलंय. मृत्यूनंतरही आपले काही भाग कुणाच्या शरीरात जिवंत राहतात, ही भावना अंतःकरणातून समजून घेण्याची गरज त्यांनी व्यक्त केली आहे. या अभियानाअंतर्गत पोस्टर स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, पथनाट्य, ऑनलाईन व्याख्यान, आरोग्यविषयक सत्र, सोशल मीडियावरील जनजागृती, OPDमध्ये QR कोडद्वारे प्रतीक्षा रजिस्ट्रेशन या आदी उपक्रम राबवले जात आहेत. 15 ऑगस्ट रोजी अवयवदात्यांच्या कुटुंबाचा सत्कार केला होणार आहे. हा केवळ सन्मान नव्हे, तर समाजाला दिला जाणारा एक संदेशही आहे. मरणानंतरही माणूस जिवंत राहू शकतो. या कार्यक्रमावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे, डॉक्टर मृणाल राहुड, डॉक्टर अर्चना पवार, सोशल वर्कर श्रीरंग सीद आदी मान्यवर आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अवयवदान ही वैयक्तिक जबाबदारी असून ती सामूहिक चळवळ बनली पाहिजे. समाजासाठी, मानवतेसाठी आणि कुणा एका अनोळखी रुग्णाच्या जीवनासाठी हे पाऊल उचलाच आणि एक सामाजिक कर्तव्य म्हणून अवयव दान करण्याचा फॉर्म प्रत्येकानं भरावा, असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.